लोकसभा निवडणुकीचे अर्ज दाखल होत आहेत. आमच्या जळगाव लोकसभा मतदारसंघामधून स्मिता वाघ या उमेदवार आहेत भाजपतर्फे. कालच त्यांच्या प्रचाराचे पॉम्पलेट आमच्या घरी मिळालेत. त्याच्यात खूप काही लिहिलेलं, यांनी अशी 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 कामं केली. पण स्मिताताई, तुम्ही वाघनगरमध्ये फिरत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याकडे रस्ते बनले नाहीत आणि तुम्ही म्हणता मला मत म्हणजे मोदी साहेबांना मत. मग मोदी साहेब जो काही विकास करतायत भा भारताचा, त्याच्यामध्ये आमचं वाघनगर नाही येत का? वाघनगर हे काही चीन, पाकिस्तान, रशिया, युक्रेन असं काही अफगाणिस्तान, श्रीलंकामध्ये येतं का? वाघ मॅडम, आपण जर समजा वाघनगरला आलेत तर त्यावेळेला या जळगाव ग्रामीणचे जे काही आमदार आहेत गुलाबराव पाटील, जे तुमच्या भाजपच्या सहयोगी पक्षात मंत्री आहेत, तर यांना सोबत घेऊन आलं पाहिजे. का रे भाऊ गुलाबराव, या वाघनगरचे रस्ते बनवण्यासाठी तुम्हाला निधी मिळाला नाही का? आणि स्मिताताई, तुम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते काहीतरी नऊ ते पंधरापर्यंत, आणि आता सुद्धा तुम्ही मागे पंधरा ते वीस विधान परिषदेमध्ये आमदार होते. आता झेडपीला अध्यक्ष होते तर तुमची जबाबदारी होती वैधानिकदृष्ट्या, तुम्हाला एक चांगला दर्जा असतो, निधी वितरण करण्याचा अधिकार असतो, तो तुम्ही वापरलेला नाही. शिवाय तुम्ही विधान परिषदेचे आमदार होते त्यावेळेला सुद्धा आमचं जळगाव, आमचं वाघनगर तुमच्याच मतदारसंघात होतं. मग तुम्ही कधीही या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही की वाघनगरमध्ये रस्ते बनले आहेत की नाहीत, गटारी बनले आहेत की नाहीत. का दिलं नाही? का लक्ष दिलं नाही? कारण तुम्हाला आमच्या जीविताशी काही घेणं देणं नाही. आणि तुम्ही सांगता नरेंद्र मोदीसाठी मला मतं द्या. काय घेणं घेणं नरेंद्र मोदींचं? त्यांना दाखवा की वाघनगरची अवस्था काय आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, वाघनगरमध्ये येताना किंवा जळगाव शहरामध्ये फिरताना किंवा जळगाव ग्रामीण भागात फिरत असताना तुम्ही आमदार सुरेश भोळे आणि आमदार गुलाबराव पाटील यांना सोबत घेऊन फिरा, यांना दाखवा. आणि जर तुम्ही दाखवत नसाल तर मी दाखवतो यांना. काय हे रस्ते कोण बनवेल? मद्रासचे, कर्नाटकचे आणि आंध्राचे लोक बनवतील का? आणि मग गुलाबरावने आणि सुरेश भोळेने कामं काय करायची? दारूची दुकानं चालवायची का? आणि म्हणून म्हणतो स्मिताताई, तुम्ही भाजपचे असाल, नरेंद्र मोदीच्या पक्षाचे असाल, नाही पण आम्हाला त्याचं काही कौतुक नाही. त्याचं कारण तुम्ही सोपवलेली जबाबदारी काही चांगल्या प्रकारे पार पाडलेली नाही. आणि आता तुम्ही म्हणता की मला खासदार बनवा. मला नाही वाटत की तुम्ही खासदार बनून काही चांगलं काम कराल. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला मत देणं म्हणजे आमचं मत वाया घालवणं असं मला वाटतं. म्हणून हीच वेळ आहे, तुम्ही एरवी मागील पंधरा वीस वर्षात या आमच्या भागामध्ये कधीही दौरा केलेला नाही. तुम्हाला सरकारची गाडी, सरकारचा ड्रायव्हर आणि डिझेल दिलेलं फुकटचं होतं तरीसुद्धा तुम्ही त्याचा वापर खाजगी कामांसाठी केलेला आहे, सरकारी कामांसाठी केलेला नाही. आणि म्हणून हीच वेळ आली तुम्हाला बोलण्याची. तुम्हाला आता तरी कळेल की लोक आम्हाला तोंडावर काय उत्तर देत असतात. म्हणून माझी विनंती आहे, प्रचार करणं म्हणजे तुम्ही पत्रिका वाटणं, तुम्ही बोलणं आणि आम्ही मूर्खासारखं ऐकणं आणि बावळटसारखं तुम्हाला मतदान केलं, आता असं शक्य नाही.